मला एक अत्यंत सुंदर गोष्ट तुम्हाला आज सांगायची आहे. आलं लक्षामध्ये की दरवर्षी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या श्रीयंत्राचं पूजन करत असतो, बरोबर? दत्तबापाचा साठी आपण हवन करत असतो, दत्तमाला मंत्र नाही. ह्या वर्षीपासून मी अगदी ह्या क्षणाला निर्णय घेतलेला आहे, आपण धन्वंतरी पूजन करायचं आहे. लॉर्ड धन्वंतरी, भगवान विष्णूचा असा अवतार जो अमृत मंथनाच्या वेळेस समुद्रातून प्रगट झाला. अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय. ओके, आणि भगवान धन्वंतरीचं महापूजन होईल आणि त्याचा वरती तुलसीपत्र आणि तुलसीपत्र वाहणे, पुष्प वाहण्याचा विधी, मंत्रोच्चार, जो मंत्र आहे माला मंत्र आहे धन्वंतरीचा, जो माला मंत्र आहे तो त्याच्या गायत्री मंत्रासकट रात्रीपर्यंत कार्यक्रम संपेपर्यंत चालू राहील. कारण मी बघतोय प्रत्येकाचं मन किती अनस्टेबल बनत चाललंय. त्याला शांती मिळेल म्हणून आपण शांतीपाठ सुरू केला, पण धन्वंतरी पूजनाची आता नितांत आवश्यकता येऊ चाललेली आहे. खाण्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ आहे. काही खायला घ्या, जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामध्ये भरपूर प्रिझर्वेटिव्ह आहेत, स्टॅबिलायझर्स आहेत, ओके, ॲसिड स्टॅबिलायझिंग एजंट्स आहेत. नंतर इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड उरलेलं असतं ते वेगळंच. परत हे स्वस्त पडतं, हे महाग पडतं म्हणून ह्याच्यामध्ये ते मिसळ, त्याच्यामध्ये ते मिसळ, ते चालतंच. सगळीकडून आमची मानसिक आणि शारीरिक हेल्थ यांची कुचंबणा होते. ऑफिसमध्ये जावं तर ऑफिसमध्ये स्ट्रेस, हे टार्गेट आहे, पूर्ण करायलाच पाहिजे. तीस एकतीस बत्तीस वर्षाच्या लोकांना हार्ट अटॅक्स येतात. कॉर्पोरेट सेक्टरमध्ये तेवढं काम आहेच, आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. शाळांच्या फीज मुलांचे किती वाढलेत आपण बघतो, बरोबर? आणि त्याचबरोबर आपल्या गरजा पण बेसमान वाढत चालले. ते आपली शारीरिक, मानसिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे मराठीमध्ये काय आध्यात्मिक. ओके, आपली शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक काय व्हावी, आरोग्य व्यवस्था नीट राहावी. आपल्या धन्वंतरी पूजनाचा संकल्प मी ह्या क्षणात सोडतोय तुमच्या सर्वांच्या बरोबर आहे. नवरात्रीतला पहिला गुरुवार पंचवीस तारखेला आहे, बरोबर? तर त्या नवरात्रीतल्या पहिल्या गुरुवारी मी धन्वंतरी पूजनाविषयी बोलणार आहे डिटेलमध्ये. सो त्या दिवशी आपण धन्वंतरी म्हणजे कोण, धन्वंतरी कसा, धन्वंतरी पूजन कशासाठी, तुमच्या मनात जे प्रश्न असतील धन्वंतरी विषयीचे त्या सगळ्यांना उत्तरण्याचा प्रयास माझ्यावर होईल. सर्वांना आधी समजून घ्या, प्रश्नाचे उत्तर आपोआप सुटतील अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना.